नमस्कार. सारस्वतांची मांदियाळी समूह आयोजित कोण बनेल महाराष्ट्राचा उत्कृष्ट सारस्वत या काव्यलेखन स्पर्धा क्रमांक दोन साठी मी डॉक्टर सौ स्मिता सदानंद मुकणे, ठाणे येथून माझी स्वरचित कविता सादर करत आहे. कवितेचे शीर्षक आहे माझ्या जीवनाचा मीच शिल्पकार. मी डॉक्टर आहे. डिस्पेन्सरीत माझ्या नेहमी जात असते. मला दोन मुलं आहेत, मोठी आहेत ती, आणि एक नातू आहे. या सगळ्यांमध्ये मी नेहमी रमलेली असते आणि मी आजी आहे, त्यामुळे एक जिव्हाळा सतत असतो आणि ह्या सगळ्यातूनच मला काही लिहावंसं वाटलं. माझा जीवनाच्या चा मीच शिल्पकार. माझ्या जीवनाचा मीच शिल्पकार. नऊ महिने गर्भात तिने अपुले प्रेम शिंपित वाढविले. नऊ महिने गर्भात तिने अपुले प्रेम शिंपित वाढविले. येता जन्मून हृदयी लाविले, आईने मज पोटचा गोळा म्हटले. येता जन्मून हृदयी लाविले, आईने मज पोटचा गोळा म्हटले. बाबांचा तर आखों का तारा, बाबांचा तर आखों का तारा, माझ्यासाठी जणू जन्मच सारा. बाबांचा तर आखों का तारा, माझ्यासाठी जणू जन्मच सारा. शिक्षण देऊन दुनिया दाखवून बाबांनी मज कणखर केले. शिक्षण देऊन दुनिया दाखवून बाबांनी मज कणखर केले.
प्रेम आजी आजोबांचे तर, प्रेम आजी आजोबांचे तर दुधावरची स्निग्ध मऊ साय. प्रेम आजी आजोबांचे तर दुधावरची स्निग्ध मऊ साय. गोडी गुलाबीने जगणे शिकवत, केले संगोपन घराचे ते दोन खांब. गोडी गुलाबीने जगणे शिकवत, केले संगोपन घराचे ते दोन खांब. शाळेत शिरता शब्द शब्द ज्यांचे, शिस्त शिक्षण देत घडवत होते. शाळेत शिरता शब्द शब्द ज्यांचे, शिस्त शिक्षण देत घडवत होते. गुरूंनी समाजात वावरण्याचे, व्यक्ती म्हणून घडवत ज्ञान दिले. गुरूंनी समाजात वावरण्याचे, व्यक्ती म्हणून घडवत ज्ञान दिले. या देशाचा आहे मी उत्तम नागरिक, जगात सवे माझ्या देशाचे वाढवेन नाव. या देशाचा आहे मी उत्तम नागरिक, जगात सवे माझ्या देशाचे वाढवेन नाव. माझ्या जीवनाचा मीच शिल्पकार, माझ्या जीवनाचा मीच शिल्पकार, कर्तृत्व धडाडीने यशाच्या वाटा चालत राहणार. माझ्या जीवनाचा मीच शिल्पकार, कर्तृत्व धडाडीने यशाच्या वाटा चालत राहणार. धन्यवाद.